घरगुती चव आणि पारंपरिक पौष्टिकतेचं सुंदर मिश्रण म्हणजे थालीपीठ. विविध धान्यांच्या पिठापासून तयार होणारे हे थालीपीठ चवीला रुचकर, पोटभर आणि आरोग्यासाठीही तेवढंच फायदेशीर असतं. चला तर मग बनवूया आज घरच्या घरी तयार होणारं झटपट असं थालीपीठ. नमस्कार, मी निशा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते निशा स्वाद किचनमध्ये. तर सर्वात आधी आपण थालीपीठसाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. तर इथे मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी कांदा कट करून घेतलेला आहे, 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे, पांढरे तीळ घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण इथे थालीपीठला लागणारं मिश्रण तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एका ताटामध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यावरच बेसनसुद्धा घातलेलं आहे आणि आपण जो कांदा कट करून घेतलेला होता तो सुद्धा घातलेला आहे, कोथिंबीरसुद्धा यावरच घालायची आहे आणि पांढरे तीळसुद्धा मी घातलेले आहेत आणि इथे आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती हिरवी मिरचीची तीसुद्धा घातलेली आहे आणि लाल तिखट आणि हळदसुद्धा घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर सर्वात आधी आपण हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर आपण पाण्याचा वापर करून छान कणिक मळून घेऊया. तर इथे मी सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता पाण्याचा थोडा थोडा वापर करून मी छान कणिक मळून घेणार आहे. तर थालीपीठाची कणिक आपल्याला भाकरीच्या पिठासारखी मळायची आहे, म्हणजे ती अगदी घट्टही नको आणि अगदी पातळही नको. तर इथे मी छान पाण्याचा वापर करून ही कणिक मळून घेते. तर तुम्ही पाहू शकता इथे मी कणिक छान मळून घेतलेली आहे आणि तुम्ही या कणकेचं टेक्स्चर बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला थालीपीठाची कणिक अशी छान मळून घ्यायची आहे आणि आता आपण थालीपीठ तयार करूया. तर थालीपीठ तयार करण्यासाठी इथे मी एक रुमाल घेतलेला आहे आणि हा रुमाल मी पाण्याने छान ओला करून घेतलेला आहे आणि आता या कणकेचा एक गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला याला छान हातावर असं गोल करून घ्यायचं आहे आणि मग तो गोळा आपण या रुमालावर थापून घेणार आहोत. तर इथे तुम्ही थापण्यासाठी पाण्याचा वापर करू शकता. तर तुम्ही पाहू शकता मी बोटांच्या साहाय्याने याला छान असं थापून घेत आहे. तर एकसारखं सर्व साईडनी आपल्याला याला छान थापून घ्यायचं आहे. तुम्ही मध्ये मध्ये इथे पाण्याचा वापर करू शकता, म्हणजे जी कणिक आहे ती तुमच्या हाताला चिटकणार नाही. तर इथे थालीपीठ छान थापून झाल्यानंतर इथे मी 4 ते 5 होल केलेले आहेत. तर हे होल कशासाठी केले ते आपण थालीपीठ भाजताना मी सांगेल. तर इथे मी तव्याला छान तेल लावून घेतलेलं आहे, तवासुद्धा छान तापलेला आहे. तर आता आपण हे थालीपीठ तव्यावर टाकून घेऊया. तर आपण ज्या कापडावर थालीपीठ थापलेलं आहे ते तसंच उचलायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण हे होल कशासाठी केले होते, तर ह्या होलमध्ये आपण थोडं थोडं तेल सोडणार आहोत. तर हे तेल कशासाठी सोडायचं आहे, तर आपलं थालीपीठ छान खरपूस असं भाजल्या जाईल म्हणून आपण हे होल केलेले आहेत. आणि साईडनीसुद्धा थोडंसं तेल सोडायचं आहे आणि आपल्याला एक साईडनी आता या थालीपीठला छान भाजून घ्यायचं आहे. तर एक साईडनी आपलं थालीपीठ छान भाजून झालेलं आहे. तर आता आपण दुसऱ्या साईडनी छान भाजून घेऊया. तर थालीपीठ भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, परंतु आपण मीडियम गॅसवर जर थालीपीठ छान भाजून घेतलं तर ते वरच्या साईडनी छान कुरकुरीत आणि आतून तेवढंच नरम असं भाजल्या जाईल. तर थालीपीठ भाजताना थोडे पेशन्स ठेवायचे आणि ते मीडियम गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे माझं एक थालीपीठ छान भाजून झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता वरच्या साईडनी किती छान ते कुरकुरीत झालेलं आहे आणि आतून तेवढंच नरम झालेलं आहे. तर आता मी ही थालीपीठ तव्यावरनं काढून घेते आणि बाकी थालीपीठसुद्धा तयार करून घेते. तर तुम्ही पाहू शकता थालीपीठचा कलरही किती सुंदर आलेला आहे आणि तेवढंच ते थालीपीठ कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेलं आहे.
तर अशा प्रकारे गरमागरम थालीपीठ तयार आहे. बाहेरून छान खमंग, आतून मऊ आणि पौष्टिक. रोजच्या धावपळीतही घरच्या चवीची आठवण करून देणारा हा पारंपरिक पदार्थ लोणी, दही किंवा चटणीसोबत अजूनच छान लागतो. कमी साहित्य, सोपी पद्धत आणि भरपूर प्रेम. तुमच्यासाठी खास घरच्या हातचा थालीपीठ. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा. लाईक करा, शेअर करा आणि अशाच घरगुती रेसिपीसाठी फॉलो करायला विसरू नका. Thank you.